कोई कहे मस्ती गोर, गोपियों का गोपाल नंद लाला। ओ खबर खबर चारों ओर, इधर उधर मचा शोर, लेके ग्वालों का गैंग मत वाला रे।
मंडळी, तर कळव्याच्या राजाचा नंबर आलेला आहे. सकाळी आम्ही नंबर लावलेला आहे. सकाळपासून आता आमचा नंबर आलेला आहे. तर बघूया आता कळव्याच्या राजाचा पथक लावत.
कळव्याचा राजा तयार. कळव्याच्या राजानंतर साई एकविरा तुम्ही तयार व्हायचंय, त्यानंतर शानदार तुम्ही तयार व्हायचंय.
रेडी रेडी आहे.
बाळगोविंद पथक तुम्ही तुमच्या गाडीकडे वळायचं आहे. बाळगोविंद पथक पिंपळघर तुमच्या गाडीकडे वळायचं आहे तुम्ही.
बाळ गोविंदा पथक पिंपळघर, आपण कृपया आपल्या गा, गाडीकडे प्रस्थान करावं.
कळव्याचा राजा किती थर? आठ, सात.
सात थर.
साई एकविरा तुम्ही तयार व्हायचं आहे.
अभिनंदन अभिनंदन. सावकाश सावकाश, वेळ घ्या वेळ घ्या, घाई करू नका. अतिशय सुंदर पळवणे रचले आपण. उतरताना देखील घाई गडबड करू नका. तुमची जी टेक्निक आहे, प्रत्येक गोविंदाने एवढ्या वर्ष महिन्याचा सराव असतो तुमचा.
साई एकविरा एकदा हात वर करून दाखवा, तुम्ही आहात की नाही.
यानंतर साई एकवीरा, त्याच्यानंतर शानदार आणि त्याच्यानंतर जय गणेश मित्र मंडळ पथक.
कुठला गोविंदा पथक आहे रे? हा कोणता आहे? किती लावतायत मंडळी? हा ठाण्याचा गोविंदा पथक आहे. नवथर लावण्याचा प्रयत्न करतायत. आमचा कळवाचा राजा पुढच्या वर्षी नक्की दहा थर लावतील एवढी अपेक्षा आहे आम्हाला.
नक्कीच ब्लॉग चालू आहे. नक्कीच लावणार.
नक्कीच मित्रांनो,
असेच लावू आम्ही पण. एकच एकच चंद्रचंद्र हा तन्मय, एकच चंद्रचंद्र लय होत.
कडक लावू कडक. कमी पोरांमध्ये. हा, तिसऱ्या थरापर्यंत.
इथे इथं मला लय चंद्रचंद्र होते दरवर्षी लावायचे. लावलाय त्यांनी गाड्या.
एक दोन तीन चार पाच सहा
आठ जाणार, आठ येणार, आठ
सात, सातवा थर लागलेला आहे.
आठ नऊ.
आठवा थर, अरे यार, पण आपला टॉपर मात्र मस्त सेफ मध्ये असतो.
ती टेन्शन मध्ये आली.
चला काही नाही, असे थर लागतात पडतात,
वक्त वक्त की बात है.
अपना भी टाइम आएगा मित्रांनो.
आलाय ना.
मंडळी, हा गोविंदा आहे, आपल्या अथर्व दादा जो रील स्टार आहे, त्याचा थर आहे, त्याचा गोविंदा पथक आहे, अथर्व दादाचा गोविंदा पथक आहे. किती लावतात थर बघूया. आठ थर लावतायत.
काय लावलं कडक?
भाऊनी कडक आठ थर लावलेले आहेत. अथर्व दादा कुठे दिसत नाही आता, आता आतमध्ये असेल.
प्रो गोविंदावालेच राहता राहता.
अतिशय सुंदर त्या ठिकाणी आपल्याला थर लावत असताना बघितलं असेल आपण. प्रो कबड्डीतील प्रो गोविंदातील गोविंदा पथक त्या ठिकाणी आहे. तर शिवनेरी गोविंदा पथक.
आता आम्ही निघालेलो आहोत केशर मिलला, तर तिकडे जाऊन बघूया आमचा नंबर कितवा लागतोय ते. नमस्कार मंडळी, आता आलेलो होतो आपण केशर मिलला. तर केशर मिलला येऊन आता बघूया आमचा नंबर आता कधी येतोय. तर इथेही पुन्हा आम्ही सात थर लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघूया. खूप गोविंदा पथक आलेले आहेत, माझ्या मागे माझे मंडळी मित्रमंडळी सुद्धा आहेत. तर चला पाहूया.
मंडळी पाहू शकता प्रेक्षक कुठे उभे आहेत, ब्रिजवर. पाच वाजले घरी. मंडळी तर आपण आहोत केशरी मिलला. केशरी मिलला बघू शकता खूप सारे गोविंदा पथक आले आहेत. गोविंदा पथकाची गर्दी सुद्धा पाहू शकता. तर अशी मध्ये मध्ये गोविंदा पथक येतच राहणार. तर आपण सध्या आता जेवण येतो, जेवणाची लाईन लागली, तर आपण ज्या काही गोंदी गोविंदा पथक आलेले आहेत त्यांची थोडी मुलाखत घेऊया आणि काय त्यांचा प्रोत्साहन आहे, काय त्यांची इमेज आहे ते आपण पाहूया. तर आपण चला त्यांच्याकडे थोडा त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया काय कसा हा दिवस आहे तो. तर तर मग चला.
बोल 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 बोल.
मराठीतच देणार
तर हे
माझं नाव.
साई एकविरा गोविंदा पथकाचे काही कार्यकर्ते आपल्याला भेटले आहे, तरी त्यांचं आपण ऐकून घेऊ की काय त्यांची उत्सुकता आहे आपल्या ब्लॉग मध्ये आणि काही ते दहीहंडीचा सण एन्जॉय करत आहेत, ते आपण ऐकून घेऊ त्यांच्या रते.
धन्यवाद.
बोला, काय तुमची इच्छा आहे?
तर सगळ्यात आधी तुमचं मनपूर्वक आभार, तर तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याच्यामुळे thank you. आणि आमचा हा बालगोविंदा पथक आज आम्ही इथे सात थर लावणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात आम्ही सात थर रचणार आहे. तर ठाण्यामध्ये आम्ही आम्ही खूप ठिकाणी फिरलो, खूप मजा आली आणि अजूनही खूप मजा करायची आहे. आताशी चार वाजलेले आहेत, अजून संध्याकाळ बाकी आहे आपली. तर तुमचा सपोर्ट असेल, तुमची साथ असेल तर आम्ही पुढे जाऊ.
तुम्ही कुठून आला आहात? कुठून आला आहात?
आम्ही कळव्यातून आलेलो आहे, वेस्टमधून, महात्मा फुले नगर,
कळवा वेस्ट मधून, फुलेनगर मधला हा पथक आहे, आपल्या कळव्याचाच पथक आहे.
फुले नगरचा राजा साई एकविरा गोविंदा पथक.
तरी यांचं चांगलं सहकार्य भेटलं. साई एकविरा पथक यांच्यासाठी टाळ्या, लाईक, सबस्क्राईब करा. ओ बोल, काहीतरी बोल, कुठला पथक आहे तू? हा बघा, रॉकस्टार ग्रुप मधनं आलेला आहे.
रॉकस्टार गोविंदा पथक सात.
काय सातर, काय बोल, काय बोलू इच्छितो तू तुझ्या ग्रुप साठी? काय बोलू इच्छितो?
माझ्या ग्रुप लय चांगला आहे.
लय चांगला. कुठले तुम्ही?
आम्ही आझाद नगर.
आझादनगर. आझादनगरचे. किती थर लावता तुम्ही? सात थर लावतात. हे रॉकस्टार ग्रुप आलेला आहे. आणि ए बारक्या, तू कुठला आहे? अरे बोल.
शिवशाही.
शिवसाई मधनं पण एक पोरगा आला. किती थर लावता बारक्या तुम्ही? भरपूर चांगला असा प्रोत्साहन येत आहे आपल्या इथे. शिवसाई वगैरे, रॉकस्टार वगैरे, भरपूर चांगला असा प्रतिसाद प्रतिसाद आहे. आणि हा हे इंट्रो देतो का इंट्रो? तरी हे आपल्या रॉकस्टार ग्रुपचे कार्यकर्ते भेटलेले आहेत, तरी यांचे आपण जाणून घेऊया हे काय सांगू इच्छितात त्यांच्या मंडळासाठी, पथकासाठी, काय यांची मनातली भूमिका आहे ती ऐकून घेऊया. हा बोला, काय बोलता तुम्ही?
हाँ तो हम लोग रहते हैं अपना इधर मानपड़े में और हम लोग मारते साथ. अभी आज का ट्राई लेने वाले.
सही है, सही है, सही है.
आज अभी लगेगा कि नहीं लगेगा हमको नहीं मालूम, मगर हम लोग आज का ट्राई लेंगे.
कभी भी ट्राय देना.
और हम लोग आज का ट्राई होने वाला है. और हम हमारे इधर जैसे कि पाँच छह गोविंदा पथक है और शिवा.
हाय गाईज, आम्ही आलो आहे इथे हंडीला. आता आमचा झाला आहे लंच ब्रेक, त्यामुळे आम्ही जेवायला आलोय. आणि आमचा एरियातला पथक श्री श्रीमंत योगी पथक भेटलेला आहे आम्हाला इथे, त्यामुळे ते पथकातले दोन बेस भेटलेले आहे आम्हाला इथे, त्यामुळे आम्ही इथे जेवत आहे एकत्र, कारण आम्ही एकाच एरियामध्ये राहतो, पण आमचे पथक दोन आहे, पण आम्हाला ते भाऊ आमचे भेटलेले, त्यामुळे आम्ही इथे जेवायसाठी थांबलेलो आहे. तर मी काय सांगत आहे, हा बघा आपण आहे आमचा गोविंदा कळव्याचा राजा पथकातला मेन माणूस आहे, हा एडिटर आहे. आणि त्यामुळे एक एक आमचा एक माणूस हरवलेला होता, तो कुठे गेलेला तुम्हाला माहितीये का? तो एक माणूस कोण आहे आपला? योगेश. तो गेलेला वाईन शॉपला, आम्ही त्याला शोधून शोधून दमलो, तो आहे जवली भेटायलाच नव्हता आम्हाला. वाईन शॉपला जाता जाता त्याला हे आम्ही दोन पथकाची माणसं त्याला शोधत होतो, तो गेलेला वाईन शॉपला, तो आम्हाला भेटत. आता आला एक क्वार्टर, एक क्वार्टर पिऊन आलेला आहे तो आता सध्या तरी. तरी मी तुम्हाला अशाच पद्धतीने दाखवतो. Rahul Ringe ब्लॉग सोबत आमच्या सोबत जुडून राहा, आम्ही तुम्हाला पुढची अपडेट देत राहू. तर आम्ही तुम्हाला दाखवतो एबीपी माझा.
ए वाय, एक एक मिनिट एक मिनिट एक
कलव्याच्या राजाची दहीहंडी मी दरवर्षी बघायला येते. मला खूप गेल्या वर्षी तर सहा थर लावले होते, पूर्ण दहीहंडीचे सहा दहीहंड्या जिंकल्या होत्या पूर्ण. आणि आम्ही
का नाही काकी, आपण लावलेले सात
सात थर लावले आणि सहा दहीहंड्या पूर्ण जिंकल्या होत्या गेल्या वर्षी.
टाळ्या त्या कळव्याच्या राजासाठी एकदा जोरदार टाळ्या. हे हे आपल्या कळव्याचा राजा गोविंदा पथकाचे सहकार्य मुख्य कार्यकर्ते, तरी आपण जाणून घेऊया की यांची काय इच्छा आहे
या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा.
आणि यांची मनात मनोगत हे व्यक्त करत आहेत. मनोगत
या वर्षी आम्ही आठ तर लावणार होतो, पण पोरं नाही आली, त्याच्यामुळे सात लावतोय.
आणि सात कसे लावतो तेही सांगा.
चार एक्क्याने सात लावून कडक उतरवतोय.
कडक उतरवतोय हे आपल्या कळव्याच्या राजा पथकातले प्रमुख पाहुणे पाहुणे. हाय गाय, व्हॉट्सअप. आम्ही सध्या पोहोचलो आहे कोट नाका इथे आणि आमच्या इथे लागणार आहे नऊ तर तरी गाय आम्ही इथे लावणार आहे नऊ थर आणि आम्ही.
गोविंद पथकाचा नंबर आहे, आपापसात वाद करू नका.
आणि सात थर अगदी सुयोग्य असे लागले गेले. नवीन उमेद नवा जोश दाखवत. वा,
हार्नेस हा साईनाथला पहिला लावण्यात येईल. शेरी हार्नेस साईनाथला पहिला लाव.
साईनाथ गोविंद पथकाला सहा थर.
साईनाथ गोविंद पथकाला हार्नेस पहिला लावण्यात येईल. भैया विनंती आहे, नंबर म्हणून आपापसात भांडणं करू नका.
लक्षात घ्यायचंय, सुरक्षेला आपण प्रथम प्राधान्य देतो, म्हणून हार्नेस शक्यतो आपण लावा. लक्षात घ्यायचंय.
रॉकस्टार रॉकस्टार तुम्ही यांच्या मागे तिकडे सात धर लावा.
चला चांग भलं, तुमचा पण नंबर येणार आहे.
इकडे यांचे नंबर.
आणि या मंचावरती कलाकारांची मांदियाळी आपण नक्कीच मध्ये मध्ये आपण पाहू शकतो. आता देखील थोड्या वेळाने या
कळव्याचा राजा आहे, थर लावत आहे.
मंचावरती छानसा डान्स आपण पाहणार आहोत कलाकारांच्या वतीने.
जय साईनाथ आणि आरेचा गोविंद पथक.
अतिशय सावध पवित्रा घेत प्रत्येकाला
साई गणेश
प्रत्येकाला थक्क व्हायला येईल अशा प्रकारचं एकूण मानवी मनोरा रस्ताना आपण पाहतो इथे. वा क्या बात है, कडक सलामे, सात थरांची कडक सलामी आपण इथे पाहतो या गोविंदाच्या पथकाने. वा रे वा,
लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. कळव्याचा राजा यांचे सात यशस्वी थर, तुमचं अभिनंदन. हंडी खाली काय चालू आहे? जय साईनाथ थर लावतात की नाही?
कळव्याचा राजा तुम्ही सर्वांचं मन जिंकलंय.
जय साईनाथ थर लावताय की नाही?
अरे ठाण्या बघा तुम्ही, ठाण्या वा. या पावसामध्ये देखील
दरगोई नगर
तुम्ही तुमच्या पोटाची आग शमवून आली आणि सात थर आपण लावला. आपलं खूप कौतुक आहे कळवाचा राजा. चला आता आपलं बक्षीस आपण घ्यायचंय पुढे येऊन आणि आता आपण बाहेर आपण व्हायचंय.
कळव्याचा राजा थोडी जागा करा, दरगोईचा राजा जागा करा.
कॉम्पिटिशनला आठ थराचं कॉम्पिटिशन आहे. सात थर कळवाचा राजा आपण लावले. चला आता आपलं बक्षीस आपण घ्यायचं.
मेन हंडी खाली.
तुमचं खूप खूप.
मंडळी, अखिल भारत अखिलवाले पुन्हा नऊ थर नऊ थर लावण्याचा प्रयत्न करतायत.
हे टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका, सगळे पिन ड्रॉप सायलेन्स.
सात. कडक कडक कडक. ए थांबा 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 थांबा. सातवा. दहा सेकंद कळकाट, दहा सेकंद. आठवा, आठवा उभा राहिलाय, कडक उभा राहायचा. नववा कडक उभा राहायचा, एकदम कडक उभा राहा, कडक उभा राहा. येस, बरोबर. शाबास. पकड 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 पकड. शाबास. नाही व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. ए व्यवस्थित आहे ना तो. चलो साऊंड साऊंड म्युझिक. नाही नाही, आरामात उचल, आरामात उचल, सगळ्यांना उचल, सगळ्यांना उचल. पाणी, पाण्याच्या बॉक्स आणून ठेव, पाण्याच्या बॉक्स आणून ठेव. हे घेऊन जा, पाणी घेऊन जा तिकडे, पाणी घेऊन जा पहिलं. छत्री, छत्री बंद करा रे.
छत्री बंद करा आणि आता शांत बसा. छत्री बंद कर, नाही तर घरी जा. ढकलू नका, शिर्डीच्या सांगतो, एकामेकांना ढकलू नका, शांतपणे पुढे चला. चला जय जवान, थोडस थोडं मदतीसाठी पुढे या. पाचवा बसलाय, पाचवा उभा राहिलाय, सहावा बसला. पुढची तीस सेकंद फक्त, पुढची फक्त तीस सेकंद. सहावा, सातवा आला. पकड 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 पकड. हंडी खाली घे, हंडी खाली घे, हंडी खाली.